नक्की आमच्यावरती कारवाई करा, परंतु अत्यंत चुकीच्या पद्धतीनं. आता जयंत पाटलानं जर आत्महत्या केली असती तर योग्य आहे, माझ्या गुन्हा एक नंबर दाखल केला पाहिजे, कारण मी त्यांना उघडं करतोय, मी त्यांची माहिती लोकांना सांगतोय, त्यांचा चेहरा लोकांना सांगतोय, मग ते एकदम लाजलंय आणि मग त्यांनी नदीत उडी टाकली, मला एक नंबरचा आरोपी केला पाहिजे, मला जेलमध्ये टाकला पाहिजे. पण ते बिचाऱ्या अभियंत्याचा आणि आमचा काय संबंध आहे हो? अभियंत्याची त्याची माझी भेट पण नाही, सगळ्या आमच्या पंचायत समितीला माहीत आहे. तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय, कुठल्या राजकारणामध्ये चाललाय? तो मुलगा मुलगी बघायला गेला होता, त्या मुलीचा फोटो घेतला, तिथलं काहीतरी त्या मुलीचे वडील बोलले, लोकांच्या चर्चा मी माहिती घेतली ना की बाबा नो काय काय तेच पोलिसांनी तपास करावा. त्यांची बहीण आणि त्यांच्या भाऊजींचा काहीतरी व्यवहार होता, त्याचं भांडण त्या दिवशी झालं होतं, त्या घराशेजारी लोकं सांगतायत. पोलिसांनी या सगळ्या मुळामध्ये जावं ना, उगाच आम्हाला बदनाम, वाईट आहे ना ही घटना. एखादा अभियंता दुर्दैवी त्याचा मृत्यू होतो आणि त्यामध्ये तुम्ही आमचं नाव घेता, तर ह्याच्या खोलामध्ये माननीय एस पी साहेबांनी, ते कोण तपास अधिकारी साहेब आहेत.